11 मार्च 1689ला औरंगजेबाने वडू तुळापूर येथे शंभूराजांना हाल हाल करून ठार मारलं. आता स्वराज्याचा खात्मा होतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. औरंगजेबाला वाटलं मराठे संपले, स्वराज्य ताब्यात आलं. पण याच काळात छत्रपती shivaji Maharaj आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या तालमीत तयार झालेले अनेक रणझुंजार मावळे पुढे सरसावले. यामध्ये संताजी घोरपडे, धनाजी जाधव, विठोजी चव्हाण अशा असंख्य मावळ्यांचा पराक्रम इतिहासाच्या पानामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिला गेला आहे. याच मावळांनी त्या कपटी औरंगजेबाला याच मराठी मुलखात गाडून त्याची कबर याच मातीत उभारली आणि मगच महाराष्ट्र शांत झाला. या सगळ्या योद्ध्यांमध्ये एक वीर आघाडीवर होता, त्याचं नाव सरसेनापती संताजी घोरपडे. एक नाही, दोन नाही, तब्बल 17 वर्ष औरंगजेबाला या मातीमध्ये झुंजावणारे संताजी, औरंगजेबाच्या छावणीवर छापा टाकून सोन्याचा कळस कापून आणणारे संताजी शेख, निजाम जुल्फिकार खान, रुस्तुम खान अशा एकापेक्षा एक मातब्बर सरदारांना आपल्या तलवारीने रणांगणाला पाणी पाजणारे संताजी स्वराज्यावर जेव्हा जेव्हा संकटं आली त्यावेळी देहाची तलवार करून शत्रूवर तुटून पडणारे संताजी असं म्हणतात. मुघल सैन्याच्या घोड्यांना देखील पाणी पिताना त्यांचा चेहरा पाण्यात दिसायचा आणि ते घोडेसुद्धा दिसकायचे. असे वीर योद्धे म्हणजे संताजी आणि धनाजी. प्रत्येक मराठी माणसाने अभिमानाने छाती फुगून ज्यांचं शौर्य, ज्यांचं पराक्रम, ज्यांचा इतिहास सांगावा असे सरसेनापती संताजी घोरपडे. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर माजलेल्या औरंगजेबाच्या फौजेचा खात्मा करून संताजी, धनाजी सारख्या असंख्य वीरांनी हे स्वराज्य अबाधित ठेवले. संताजी धनाजींनी तर औरंगजेबाच्या 5 लाखाच्या फौजेत घुसून अक्षरशः धुमाकूळ घातला होता. घडलं असं होतं, औरंगजेबाची छावणी जेव्हा वडू तुळापुरात होती याच ठिकाणी औरंगजेबाने शंभूराजांची हत्या केली होती. सगळीकडे नासधूस करणाऱ्या औरंगजेबाच्या सैन्याच्या छावणीत घुसून ती उद्ध्वस्त करण्याचा डाव सगळ्या मावळ्यांनी आखला होता. औरंगजेबाची मूळ छावणी वडील तुळापूर ते भीमा कोरेगावपर्यंत पसरली होती. त्यामध्ये अनेक नामांकित मराठी सरदार देखील औरंगजेबाच्या फौजेत होते. औरंगजेबाच्या सैन्याची छावणी म्हणजे 2 ते 3 मैलांचा प्रदेश. एवढ्या मोठ्या सैन्यात घुसणं म्हणजे वेड धाडस होतं आणि ही छावणी होती साक्षात महाधूर्त औरंगजेबाचे छत्रपती संभाजी महाराजांचा दगाफटका आणि छळकपटाने केलेल्या हत्येचा राग इथल्या प्रत्येक मावळ्याच्या मनात होता. आणि वचपा काढायचा असेल तर तिथेच त्या जालिम सत्तेच्या मुळावर म्हणजे थेट औरंगजेबाच्या औरंगजेबावरतीच घाव घालणं गरजेचं होतं. मावळ्यांच्या मनातील विचार पक्का झाला. मराठ्यांचं रक्त काय आहे ते औरंगजेबाला दाखवून द्यायलाच हवं असं संताजी, धनाजी आणि असंख्य असंख्य मावळ्यांना वाटत होतं. संताजी घोरपडे यांचे वडील असलेले मालोजी बाबा घोरपडे संगमेश्वरात शंभूराजांना वाचवण्यासाठी गेले होते. दुर्दैवाने त्यामध्ये त्यांना यश आलं नाही. परंतु मुकर्रब खानासोबत लढता लढता त्याच ठिकाणी ते धारातीर्थ पडले. आपल्या वडिलांचा मृत्यू झाला तरीसुद्धा आपण शंभूराजांना वाचवू शकलो नाही याची सल संताजी घोरपडे यांच्या मनात होती. अखेर योजना ठरली. इकडे फलटण इथे रणमस्त खान आणि शहाबुद्दीन खानाच्या फौजेवरती धनाजी जाधव हल्ला करणार, तर तिकडे संताजी थेट औरंगजेबाच्या छावणीत घुसणार. संताजी घोरपडे निघाले. सोबत आहेत त्यांचे बंधू मालोजी आणि बहिर्जी घोरपडे, विठोजी चव्हाण आणि 2000 मावळे. हे 2000 मावळे औरंगजेबाची मस्ती जिरवायला सज्ज होते. पुढे जाऊन मावळे दिवेघाटात येऊन पोहोचले. संताजींनी सैन्याचं मन वाढवण्यासाठी त्यांच्याशी हितगुज केली. एवढ्या मोठ्या फौजेमध्ये कसं घुसायचं, कोणावर कोणती जबाबदारी आहे, आक्रमण कसं करायचं, फौजेवर हल्ला केल्यानंतर पुन्हा माघारी कसं पडायचं, या सगळ्यांचं नियोजन संताजींनी सैन्यांना सांगितलं. संताजी घोरपडे यांनी गुप्तकरांकडून आधीच माहिती काढल्यामुळे नियोजन करणं सोपं झालं होतं. मावळ्यांचं ठरलं होतं. काही काळात आता थेट तुळापूरमध्ये धुमाकूळ घालायचा. मावळ्यांना आपल्यासोबत तुळापूरच्या दिशेने करण्याचे संताजींनी आदेश दिले. पहाटे सुरुवात करून दुपारपर्यंत तुळापूरच्या बाजूला असणाऱ्या झाडाझुडपात आपले मावळे विश्रांतीला आले. दुपारनंतर मावळे त्याच ठिकाणी विश्रांतीला थांबले. संध्याकाळी अंधार पडत आला होता. संताजींनी तुळापूरकडे प्रवास चालू केला. परीक्षेची घटका जवळ आली होती. जे जे काही ठरलं होतं त्याप्रमाणे पार पाडण्यासाठी प्रत्येक मावळ्याची वीरता, शूरता, चाणाक्षपणा या सगळ्या गोष्टी पणाला लागल्या होत्या. औरंगजेबाची छावणी काही किलोमीटर अंतरावरतीच होती. संध्याकाळी मुघली तळावरच्या मशाली दिसू लागल्या. सरसेनापती संताजी घोरपडे यांनी आधीच गुप्तहेरांकडून माहिती काढली होती. त्यांना समजलं की तुळापूरच्या बाहेर मोगल सैन्यांची एक तुकडी पहारा देत होती. संताजींनी त्या मोगल सैन्यांच्या तुकडीला निरोप पाठवला. बादशाच्या फौजेत मराठी सरदार आलेत. मोहिमेवर गेलो होतो, बदली स्वार आले म्हणून पुन्हा लष्करात परत जातोय. त्या ठिकाणी धारा देणाऱ्या मुघल सैनिकांनी त्यांची माहिती खरी वाटली. यावरून संताजी घोरपडे यांना मुघलांच्या फौजेची देखील किती अचूक माहिती होती याचा अंदाज आपल्याला येईल. औरंगजेब बादशाच्या फौजेतील मराठी सरदारांची आत बाहेर जाण्याची जी गुप्त खूण होती ती सुद्धा सरसेनापती संताजी घोरपडे यांनी गुप्तहेरांकडून माहीत करून घेतली होती.
मुघलांच्या पहारेकऱ्यांनी ती खूण पटली आणि हे सैन्यसुद्धा आपल्याच बादशाच्या लष्करातील आहे हे त्यांना मनोमन म्हटलं आणि मराठा सरदारांचं सैन्य समजून संताजी आणि त्यांच्यासोबतच्या निवडक मावळ्यांना आतमध्ये जाण्याची वाट मोकळी करून देण्यात आली. मध्यरात्रीची वेळ होती. पहारा देणारी पथक सोडली तर बहुतांशी सैनिक आता झोपी गेले होते. या संधीचा फायदा घेऊन संताजी घोरपडे यांनी थेट औरंगजेबाच्या तंबूकडे धाव घेतली. औरंगजेबाचा तो भव्य दिव्य तंबू आता समोर दिसत होता. सभोवताली सैन्याचं कडं होतं. संताजी घोरपडे यांनी आपल्यासोबत असलेल्या मावळ्यांना 2-3 तुकडीमध्ये विभागून टाकलं आणि एकाच वेळी सगळीकडे धुमाकूळ चालू केला. मुघलांच्या फौजेवर अचानक हल्ला चढवला. मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे साखर झोपेत असलेले मुघल सैनिकांना काय घडते हे कळायला मार्गच नव्हता. कारण लाखोंच्या फौजेच्या आतमध्ये येऊन कोणी हल्ला करेल असा विचारसुद्धा मुघलांच्या स्वप्नात सुद्धा येत नव्हता. औरंगजेबाच्या मुख्य तंबूवरही आक्रमण झाले. संताजी घोरपडे दोन्ही हातात तलवारी घेऊन पुढे सरसावले. समोर दिसला ना तर पहिल्यांदा त्या औरंगजेबालाच आडवा करायचा असा निर्धार संताजी घोरपडे यांच्या मनात होता. मात्र त्याचवेळी बाहेरचा गलका ऐकून औरंगजेबाला त्याच्या सुरक्षा रक्षकांनी सुखरूप बाहेर पळवले. संताजी आणि मावळ्यांनी औरंगजेबाच्या तंबूचे दोर सोडले. तंबू खाली कोसळला. तंबू पूर्णपणे जमीनदोस्त झाला. त्या तंबूचा कळस मात्र सोन्याचा होता. आणि मग विजयाची निशाणी म्हणून सरसेनापती संताजी घोरपडे यांनी औरंगजेबाचा तंबूचा सोन्याचा कळस कापला. समोर येईल त्या मुघली सैनिकांना मावळ्यांनी कापायला सुरुवात केली. मध्यरात्री अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये औरंगजेबाच्या छावणीमध्ये अक्षरशः धुमाकूळ घडून आणला. मावळ्यांच्या हर हर महादेवाच्या गर्जनेने पूर्ण आसमंत दुमदुमून गेला. औरंगजेबाच्या सैन्यामध्ये आता सतर्कता पसरते. सैन्य लढाईसाठी सज्ज होत आहे हे लक्षात आल्यानंतर संताजी घोरपडे यांनी आपल्या मावळ्यांना माघारी येण्याचे आदेश दिले. रात्रीचा काळाकुट्टा अंधार आणि औरंगजेबाच्या छावणीमध्ये माजलेला प्रचंड गोंधळाचा फायदा घेऊन मावळ्यांचं सैन्य जसं जमेल तसं छावणीमधून बाहेर आलं. मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे सुरुवातीला औरंगजेबाच्या सैनिकांना काही कळायलाच मार्ग नव्हता. ते आपापसातच लढू लागले. त्यांच्यामध्येच दुफळी माजली. नक्कीच छत्रपतींच्या स्वराज्यातील मराठी सैनिक आहेत की बादशाच्या फौजेमधील हे त्यांना कळायलाच मार्ग नव्हता. तोपर्यंत सरसेनापती संताजी घोरपडे आपल्यासोबतचे मावळे घेऊन औरंगजेबाच्या छावणीमधून बाहेर पडले.
बाहेर पडल्यानंतर संताजी आणि त्यांच्यासोबतच्या मावळ्यांनी सुसाट वेगाने कोंढाणा म्हणजेच आत्ताचा सिंहगडजवळ केले. मात्र जाताना मागे सोडून गेले. ती एक भीतीची लाट. मावळे 5 लाखाच्या फौजेत घुसू शकतात तर ते काहीही करू शकतात, ही भीतीची लाट मोगली सैन्यातच नाही तर खुद्द औरंगजेबाच्या मनात सुद्धा निर्माण झाली. हे संभाजीराजांचे सैन्य आहे. मागच्या बऱ्याच कालावधीमध्ये दहशत नावाचा प्रकार मोगली सैन्याने पाहिला नव्हता. तो त्यांना अनुभवायला मिळाला तो या मावळ्यांच्या पराक्रमामुळेच. छावणीतील सरदार सैनिक शून्य झाले. नेमकं हे वादळ कसलं होतं त्याचा त्यांना थांगपत्ता लागला नव्हता. एक प्रकारची धास्ती सगळ्यांच्या मनामध्ये बसली होती. औरंगजेब तर या घटनेमुळे इतका घाबरला की पुढे आयुष्य शहर झोपेत सुद्धा आयुष्यात पुढे साखर झोपेत सुद्धा तो खडबडून जागा होत होता. मराठ्यांचा चेहरा त्याला स्वप्नात सुद्धा दिसत होता. आपल्या 5 लाखाच्या फौजेत घुसून मराठे धुमाकूळ घालतायत या घटनेमुळे औरंगजेब इतका घाबरला की पुढे आयुष्यभर तो घाबरत घाबरतच जगला. मराठे कधी येतील आणि कधी आपली गर्दन उडवतील याचीच भीती त्याच्या कायम मनात राहिली. औरंगजेब इतका घाबरला की त्याने पुन्हा स्वराज्यावर आक्रमण करण्याचं धाडससुद्धा केलं नाही. धाडस करायचं तर सोडाच, पण दिल्लीला परत जायचं भाग्यसुद्धा त्याच्या वाट्याला आलंच नाही. ज्या स्वराज्याच्या मातीकडे तो वाकड्या नजरेने बघत होता त्याच स्वराज्याच्या मातीत त्याच्या देहाची माती झाली. पण 27 वर्ष प्रयत्न करूनही त्याला स्वराज्य शेवटपर्यंत जिंकता आलं नाही. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या बलिदानातून प्रेरणा घेऊन संताजी धनाजींसारख्या असंख्य मावळ्यांनी औरंगजेबाला याच स्वराज्याच्या मातीत अक्षरशः सळो की पळो करून सोडलं होतं. संभाजी महाराजांच्या हत्येनंतरही संताजी धनाजीसारखा एक एक मावळा लढत राहिला, झुंजत राहिला. राजाशिवाय महाराष्ट्र औरंगजेबाशी टक्कर देत राहिला आणि अखेर त्या औरंगजेबाची कबर इथेच याच मातीत उभारून मगच महाराष्ट्र शांत झाला.